ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड शहरात महाराणा प्रताप चौक परिसरात ऑनलाईन चक्री जुगाराचा सुळसुळाट. कुरुंदवाड शहरात महाराणा प्रताप चौक परिसरात चक्री जुगार व व्हिडिओ गेमचे मायाजाळ पसरले असून अनेक जुगारवेडे तरुण यामध्ये गुरफटत चालले आहेत. यातील बेकायदा चक्री जुगार व ऑनलाईन लोटो, ऑनलाईन गेममध्ये खाकीवाल्यांनी गांधारीची भूमिका घेतल्याने या अवैध धंद्यांना बळ मिळत आहे, असा आरोप कुरुंदवाडच्या जनतेतून होत आहे. या प्रकरणी कडक कारवाई करण्याची मागणी महिला वर्गातून जोर धरू लागली आहे. या चक्री जुगार व ऑनलाईन गेममुळे अनेक तरुण मुलं व अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. महाराणा प्रताप परिसरात शाळा असल्याने शाळेच्या विद्यार्थ्यांनाही या चक्री गेमचा आणि जुगाराचा नाद लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरातील व्हिडिओ गेम राजरोसपणे सुरू असून या ऑनलाईन जुगाराच्या व्यसनाने सध्याची तरुण पिढी बिघडत चालली आहे. यामुळे भविष्यातील संभाव्य अनुचित प्रकार रोखण्यासाठी व कायदा व सुव्यवस्था कायम टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने पोलिसांनी तातडीने या जुगार अड्ड्यांवर कारवाई करून अवैध चक्री जुगार बंद करावा, अशी मागणी शहरातील नागरिक व महिला वर्गातून केली जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.